नमस्कार. जीतू जोसेफ दिग्दर्शित दृश्यम दोन या चित्रपटात महत्त्वाची भूमिका साकारणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्याचे वयाच्या साठव्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, दृश्यम दोन या चित्रपटात महत्त्वपूर्ण पात्रात झळकलेले अभिनेते मेला रघु यांचे दुःखद निधन झाले आहे. वयाच्या साठव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. काही दिवसांपासून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना रुग्णालयात दाखल केले होते. मात्र तेथेच त्यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यांनी एकोणीसशे ऐंशीमध्ये मेला या चित्रपटातून सिनेविश्वात पदार्पण केले होते. त्यात त्यांनी सर्कस जोकर रघुची भूमिका साकारली होती. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत तीसहून अधिक चित्रपटात काम केले आहे. तर या दिग्गज अभिनेत्याला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.